नवी मुंबई हे नियोजनबद्ध शहर असलं तरी अनेक भागांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नागरी समस्या कायम आहेत. विशेषतः सिडकोने उभारलेल्या कंडोमिनियम भागांमध्ये राहणाऱ्या लाखो रहिवाशांना मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या. पाणीपुरवठा, सांडपाणी निचरा, रस्ते आणि पथदिवे यांसारख्या सुविधांचा अभाव जाणवत होता. यामुळे नागरिकांचा संतापाचा सूर होता. ही समस्या गंभीर असल्याचे लक्षात घेऊन खासदार नरेश म्हस्के यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विशेष विनंती केली. त्यांच्या सूचनेनंतर सह्याद्री अतिथीगृहात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला नगरविकास विभागाचे मुख्य सचिव असीम गुप्ता, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, सिडकोचे संचालक गणेश देशमुख, संचालक दयानिधी राजा तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत सिडकोच्या मालकीच्या जमिनींवर असलेल्या कंडोमिनियम भागांमध्ये महापालिकेने नागरी सुविधा देण्याचे काम 2011 पासून बंद केल्यामुळे निर्माण झालेल्या समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. मुख्य सचिव असीम गुप्ता यांनी महापालिकेला तातडीने मलनिसारण, पाणीपुरवठा आणि रस्ते आणि पथदिवे यासारख्या मूलभूत सुविधांची कामे पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश दिले. शासन देखील लवकरच रस्ते आणि इतर नागरी कामांसाठी मान्यता देणार असल्याचे सांगण्यात आले. खासदार नरेश म्हस्के यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही बैठक घडून आली आणि नवी मुंबईतील लाखो नागरिकांना दिलासा मिळाला आहे. आता या आदेशांची अंमलबजावणी वेगाने होऊन नागरी जीवनमानात सकारात्मक बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
ज्या वसाहती सिडकोने विकसित केलेल्या आहेत त्या सोसायटींमध्ये अगदी मलनिस्सारण असू द्या, पाणी पुरवठा असू द्या, महानगरपालिका कुठल्याही स्वरूपात जवळजवळ 10 ते 15 वर्ष झाली काम करत नाही. गरीब माथाडी कामगार त्या ठिकाणी राहत असतात, मध्यमवर्गीय लोक राहतात, त्यामुळे तिथला दिवाबत्ती असेल, मलनिस्सारण असेल, पाणी पुरवठा, काम कोण करणार? अनेक प्रश्न प्रलंबित होते. काल एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या निर्देशानुसार नगरविकास खात्याचे सचिव असीम गुप्ता, नवी मुंबई महानगरपालिकेचे कैलास शिंदे, सिडकोचे गणेश देशमुख असतील आणि आमचे सर्व शिवसेना पदाधिकारी यांची एकत्र बैठक आम्ही लावली आणि त्यामध्ये तो विषय आम्ही मार्गी लावला. मलनिस्सारण, पाणी पुरवठा ही कामं ताबडतोब महानगरपालिकेने करावी आणि इतर जी काही कामं आहेत शासन त्यास मान्यता देईल आणि त्यानंतर महानगरपालिकेने करावी असा मोठा निर्णय हा झाला. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांची जी गरजेपोटी आपण जी घरं बांधलेली आहेत ती नेमत करण्याचा जो निर्णय झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने, त्यामध्ये सिडकोचे अधिकारी आणि ग्रामस्थ यामध्ये काही गोष्टीमध्ये गैरसमज होते, ते एकत्र बसवले गेले. त्यांचं सर्वेक्षण करताना गावकऱ्यांना, स्थानिक प्रकल्पग्रस्तांना विश्वासात घ्यायचा निर्णय झाला.
त्याचबरोबर जी LIGची घरं आहेत, ज्याला कोर्टाने ताबडतोब त्यांच्यावरती अनधिकृत म्हणून त्यांच्यावर शिक्का मारून कारवाई करायला सांगितलेली आहे, जे त्यांना ठराविक जागा दिली होती, CC त्यांना मिळत नव्हती, त्यामुळे गरजेपोटी कुटुंब वाढल्यामुळे त्यांनी जे बांधकाम वाढवलेलं आहे, अनधिकृत म्हणून त्याच्यावर कारवाई करा हायकोर्टाने निर्णय घेतला. त्याविषयी आम्ही एकत्र बैठक लावली आणि त्या सर्व घरं क्लस्टर योजनेमार्फत विकसित करायची आणि कोर्टाकडे महानगरपालिका वेळ मागेल अशा संदर्भात अनेक प्रश्न जे प्रलंबित होते नवी मुंबईचे, त्या संदर्भात काल निर्णय झाला. शिंदेसाहेब आजारी असताना त्यांनी प्रकाश आबिटकर यांना त्या मिटिंगला पाठवलं. सर्व अधिकारी त्या ठिकाणी होते. माझ्यासोबत माझ्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपनेते विजयजी नाहटा, विजयजी चौगुले, माझे आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, दोन्ही शहर प्रमुख मनोज हळदणकर, विजय माने, आमचे सर्व सिनियर नगरसेवक, हे सर्वजण त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. आणि नवी मुंबईकरांच्या दृष्टीने फार मोठा निर्णय काल झालेला आहे. नवी मुंबईच्या विकासाच्या दृष्टीने ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मी नवी मुंबईकरांच्या वतीने आभार मानतो.